विद्यार्थी आणि युवकांनी स्वतःमध्ये कौशल्य विकसित करा, तुम्हाला जगभरात संधी मिळतील. पिंपरी-चिंचवड दौऱ्यावर आलेले राज्याचे उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी आमच्या चॅनलशी खास बातचीत केली. विद्यार्थी आणि तरुणांच्या रोजगार निर्मितीबाबत प्रश्न विचारल्यावर त्यांनी सांगितले की राज्य सरकार रोजगार निर्मितीबाबत ठोस आणि सकारात्मक भूमिका घेत आहे. ते म्हणाले, अनेक विद्यार्थी शिक्षण पूर्ण केल्यानंतर नोकरीच्या शोधात असतात, पण योग्य कौशल्य आत्मसात केल्यास संधीची कमतरता नाही. आता जग बदललंय, भारतीय तरुणांची जगभरात मागणी आहे. चंद्रकांत दादा पाटील पुढे म्हणाले की जर्मनी आणि जपानसारखे देश भारतीय विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण आणि रोजगाराच्या संधी देत आहेत. तरुणांनी स्वतःमध्ये नवनवीन कौशल्य निर्माण करावीत आणि जागतिक स्तरावर संधीचा शोध घ्यावा. त्यांच्याशी खास बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी गणेश नारंग यांनी, ती पाहूया.
टाइम्स ऑफ महाराष्ट्रामध्ये सर्व प्रेक्षकांचे सहर्ष स्वागत. आज आपल्या पिंपरी चिंचवड शहरात महाराष्ट्र राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील आले आहेत. आपल्यासोबत अ, महाराष्ट्र राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील आहेत. दादा, अ, विद्यार्थ्यांसंदर्भात एक प्रश्न होता की विद्यार्थ्यांचे पूर्ण शिक्षण पूर्ण होऊन देखील अ, त्यांना नोकरी मिळत नाही आहे, खूप तक्रारी आहेत. तर यावर आपण सरकार काय भूमिका घेणार आहात का, किंवा रोजगार निर्मितीचं काय पुढचं नियोजन आहे का?
दोन हजार वीसला माननीय मोदीजींनी जे नवीन शैक्षणिक धोरण आणलं ते ह्याच लॉजिकने आणलेलं आहे की त्या आधीच्या शिक्षणामध्ये किंवा अजूनही सगळे बदल होईपर्यंत शिक्षणामध्ये एम्प्लॉयबिलिटी म्हणजे नोकरी मिळवण्याची क्षमता, नोकरी मिळण्याची स्थिती त्या अभ्यासक्रमामध्ये नाही. आणि म्हणून मग नवीन शैक्षणिक धोरणामध्ये व्यवसायाभिमुख शिक्षण म्हणजे ज्या शिक्षणानंतर नोकरी मिळेल की नाही मिळेल परंतु स्वतःचा व्यवसाय करता येईल असं प्रॅक्टिकल नॉलेजवर जास्त भर दिलेला आहे. मग डिप्लोमा असेल तर त्या डिप्लोमाला पूर्वी काय होतं, पॉलिटेक्निकमध्ये दिवसभर लेक्चर्स करायची, लॅबमध्ये जाऊन प्रॅक्टिकल करायची, त्या लॅबमध्ये त्यांच्या मशिनरी पण कुठली तरी पुराण काळातली. आता त्या पॉलिटेक्निकच्या विद्यार्थ्याला आठवड्यातून काही दिवस इंडस्ट्रीमध्ये जाणं कंपल्शन झालं, अभ्यासक्रमाचा भाग झाला, त्याशिवाय त्याला डिप्लोमा मिळणार नाही. सेम डिग्रीला, सेम एम बी एला, एम बी एचा विद्यार्थी असेल तर त्यांनी मोठमोठ्या कॉर्पोरेटमध्ये जावं, कॉर्पोरेट एम बी ए होऊन त्यांनी कुठे जायचं आहे, कॉर्पोरेटमध्ये जायचं आहे. आणि त्यामुळे व्यवसायाभिमुख शिक्षणावर भर खूप आला, स्किल डेव्हलपमेंटवर भर जास्त आला. म्हणजे एखादं स्किल ज्याला मिळालं आहे मग तो सर्टिफिकेट कोर्स जरी असेल तर त्याला नोकरी पक्की आहे. आत्ता जर्मनीमध्ये चार लाख नोकऱ्यांसाठी जर्मनी आपल्या मागे लागली आहे, पण ते सगळ्या स्किल आहेत. म्हणजे मग ज्याला फ्रीज रिपेअर करता येतो, ज्याला टी व्ही रिपेअर करता येतो, नर्सेस, ड्रायव्हर, हे चार लाख लोक आहेत. पण त्यामुळे आगामी काळामध्ये परंपरागत शिक्षण घेण्याच्या बरोबरीने एक दोन का होईना कौशल्य येणं, एक दोन का होईना जगातल्या भाषा येणं, ह्याला पर्याय नाही आहे. आणि त्या दिशेने सरकार सगळ्यांना पुश करत आहे, सगळ्यांना मदत करत आहे.
धन्यवाद दादा. आज आपण पिंपरी चिंचवड शहरात आलात, युवकांना आणि तरुणांना काय संदेश द्याल?
युवकांना आणि तरुणांना पहिला संदेश देईल की कष्ट करूनच आपलं कुटुंब चालवलं पाहिजे. ते कष्ट करत असताना आपल्याला जिथे कुठे बरे प्रॉस्पेक्ट्स मिळतील, बरं भवितव्य निर्माण होईल, तर असं कुठेही जाण्याची तयारी पाहिजे. साधारणतः महाराष्ट्रातला आपला विद्यार्थी शक्य असेल तर महाराष्ट्रात नोकरी मिळावी, शक्य असेल तर आपल्या शहरात मिळावी, शक्य असेल तर आपल्या गल्लीत मिळावी, आपलं उठलं की डायरेक्ट नोकरीवर. त्यातून त्याने बाहेर पडून जर्मनीमध्ये चार लाख जॉब्स पाहिजे आहेत. एक वर्ष झालं आमचं सहा मंत्र्यांचा गट झाला, दहा हजार लोक जनतेने आम्ही पाठवले. याचा अर्थ काय? तर याचा अर्थ आम्हाला काही जर्मनीमध्ये जायचं नाही. तर तरुणांना मी असं म्हणेन, कौशल्य, एका माणसाला एक चार पाच प्रकारचे कौशल्य, स्किल आलं पाहिजे, चार पाच प्रकारच्या फॉरेन लँग्वेज आल्या पाहिजेत. उद्या तुम्हाला जपानमध्ये जायचं म्हटलं तर जपानने मोठी ऑफर दिली आहे, ज्यासाठी मी जाणार होतो. तर दोन कारणाने पोस्टपोन झालं. जपानमध्ये एक साथ आली आणि माझ्या ए सी एस म्हणजे सेक्रेटरीचे वडील गेले, जाणार आहे नंतर. तर त्यात त्यांनी असं म्हटलेलं आहे की आमच्याकडे एक हजार पॉलिटेक्निक इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांना आम्ही मोफत शिकवायला तयार आहोत. पुढे जाऊन त्यांना राहायचं असेल तर ते इथल्या इंडस्ट्रीत राहतील. आता बघूया ना, आम्ही ज्यावेळेला एक हजारसाठी दहा हजार विद्यार्थ्यांची ऑनलाईन परीक्षा घेऊ तर किती जण येतात? अरे नाही बाबा, जपान बिपान काही नाही. त्यामुळे कुठेही जाण्याची तयारी आणि स्वतःमध्ये कौशल्य येणं हाच तरुणांना खरं म्हणजे आव्हान आहे.
धन्यवाद दादा. हे होते आपले उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील. कॅमेरा पर्सन आदित्यसह मी गणेश नारंग, Times of Maharashtra, Pimpri Chinchwad.